पद कधी मी ऐकलं नाही किंवा असं पद दिलं गेलं.
हे पण तुम्ही सह म्हणता,
कोल्हापुरात मिसाळलं दिलं की काय नवीन फंड आहे?
हे पण सह सोडा, मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. मुख्यमंत्री तसे राज्याचे पालक आहेत. पालकमंत्री कशासाठी केलेले असतात? त्या जिल्ह्याचं नियोजन, त्या जिल्ह्याकडे बारकाईने लक्ष ठेवणार. मुख्यमंत्र्याचं तर राज्याकडे लक्ष आहे. आणि मग तुम्ही राज्याचे पालक असताना एका जिल्ह्याचं पालकमंत्री का व्हावं वाटतं हे कळालं नाही मला. समजा कोणी एखादा मंत्री पालकमंत्री जर झाला असता तर तो काय मुख्यमंत्र्याचं ऐकत नाही असा त्याचा अर्थ होतो का? तर नाही होत. मुख्यमंत्र्याचं मंत्र्यांना ऐकावंच लागतं. त्यामुळं सहपालकमंत्रीपेक्षा आश्चर्य असं आहे, तुम्ही लोक त्याच्याकडे लक्ष देत नाही, मुख्यमंत्र्याला पालकमंत्री व्हावं लागतं. अरे मुख्यमंत्री काही करू शकतो ना या राज्यात, त्याला पालकमंत्री व्हायची गरज काय कोणत्या राज्याचं, कोणत्या जिल्ह्याचं? आणि सगळ्यात बेसिक हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा, सहपालकमंत्र्याचं नेमकं संकल्पना काय आहे, कोणत्या कायद्यात आहे, कोणत्या नियमात आहे, त्याची ड्युटी काय आहे, ते कुठं स्पष्ट नसताना मला असं वाटतं याला शब्द कोणता आहे चांगला, मराठीत चांगले तिखट शब्द आहेत, परंतु असंच तोंडाला पानं पुसण्याचे प्रकार दिसतात.
पण लोकांची नाराजी थोपवण्यासाठी सहपालकमंत्री पद ते कायदेशीर आहे का? त्याला काय अधिकार?
सहपालकमंत्री पद कोणतंही कायदेशीर नाही, त्या पदाला कोणताही अर्थ नाही, त्या पदाला कोणताही अधिकार नाही.
दादा, काही वेळापूर्वी राऊत साहेब असं म्हणाले की मुख्यमंत्री हे दावोसला गेलेत आणि सोबत उदय सामंत यांना घेतलेलं आहे. उदय सामंत यांच्यावर 20 आमदार आहेत अशी त्यांची माहिती आहे, माझी माहिती आहे. सरकार स्थापनेच्या वेळेस निश्चित झालं होतं की एकनाथ शिंदे झाले, सावध झाले. म्हणजे उदय सामंत यांच्याकडे 20 आमदार आहेत असा दावा राऊत साहेबांनी केला.
हे बघा, भारतीय जनता पार्टीने ठरवलं तर सगळेच्या सगळे एका ठिकाणी ते आणू शकतात कोणाच्याही मागे. नुसते 20च काय, 40 आणू शकतात, 60 आणू शकतात, कारण त्यांच्या हातात सत्ता आहे. सत्ता असताना भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने या आमदारांचा वापर करते, तर असं उद्या वाटायला नको की 57च्या 57 लोक भारतीय जनता पार्टीतच जॉईन झाले. तर भारतीय जनता पार्टीला अशी काही 20 एक जणांची फूट पाडण्याची आवश्यकता आहे कोणत्या पक्षात मला तरी सध्याच्या घडीला दिसत नाही.
पण दावोसला जाता जाता पालकमंत्री पदावर राज्यात काडी टाकून गेले मुख्यमंत्री असं चर्चेला.
मला असं वाटतं त्यांना हे फेस करण्याची तयारी नसावी. जसं अधिवेशन संपल्याच्या दिवशी खाते वाटप केलं, याचा अर्थ तुम्हाला भीती वाटत होती. आज तुम्ही दावोसला गेले संध्याकाळी, त्याच्या एक तास आधी तुम्ही पालकमंत्री, एक तास काय, ते दावोसला उडाल्यानंतर पालकमंत्र्याची यादी जाहीर झाली, तासा दोन तासाने, तासाभराने. आणि म्हणून मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांना या सगळ्या याला फेस करण्याची क्षमता नाही का? निश्चित असली पाहिजे आणि आहे त्यांच्यामध्ये, पण हे अशा पद्धतीने का करतात हा एक प्रश्नच आहे.
हे
बरं, एक माझा शेवटचा प्रश्न विचारतो की राऊत साहेब असं म्हणाले की पवार साहेबांना सध्या भाजपकडून टार्गेट केलं जाते, तर पवार साहेबांना अशा वयात त्रास देणं, यातना देणं हे योग्य नाही असं राऊत साहेब.
कोणत्याही ज्येष्ठ माणसाला या वयात त्रास देणं योग्य नाही असंच मी म्हणेल. एकट्या पवार साहेबांनाच काय,
विजय वडेट्टीवार असं म्हणाले की उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेना आणलं, शिंदेना संपवून नवीन उदय कोणाचा केला? नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद आहे.
हे हे बाळासाहेबांची जयंती आपण उत्साहात साजरी करतोय, पण तिकडे शिंदे सेना बाळासाहेब जयंतीच्या निमित्तानं शिवसेनेचे 10 नगरसेवक परत येण्याच्या तयारीत आहे.
मला असं वाटतं तुम्ही लोक रोज बातम्या छापताय, 10 तारखेला जाणार, 12 तारखेला जाणार, इव्हन अंबादास दानवे जाणार अशी सुद्धा बातमी छापली होती कोणत्या तरी पेपरने. वाटतं वर्तमानपत्र अशा बातम्या छापत असतात.
त्यांच्याकडे दावा केला जातोय की 2 दिवसामध्ये ते नगरसेवक जातील.
जेवढे जायचे तेवढे घ्या, जेवढे घ्यायचे असं आमचं सांगणं आहे.
दादा, पालकमंत्री पदावरूनच हा जो वाद पाहायला मिळतोय, काही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, सोहळा लढायचं म्हणतायत, महायुती टिकेल का असं वाटतंय तुम्हाला?
ठीक आहे, सत्ता असल्यावर सगळं टिकतं.
बांगलादेशी मुसलमानांचा मुद्दा, किरीट सोमय्या सिल्लोडमध्ये जातो, तिथे काहीतरी 4000 बांगलादेशी मुसलमान सापडले. त्यांनी सैफ अली खानवर हल्ला करणार सुद्धा बांगलादेशी आहे. इकडे भाजप अमित शहाचं सरकार आणि इकडे बांगलादेशांचा मसला.
हे पहा, सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. बांगलादेशच्या सीमेचं रक्षण भारतीय सेना करते, जी भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या अंडर काम करते. आज या सीमा ओलांडून जर लोक येत असतील आणि त्यातल्या त्यात मुंबईत सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा पोहोचत असेल, तर याला सरकार जबाबदार नाही का? किरीट सोमय्या यांनी सगळ्यात आधी आपल्या सरकारविरुद्ध ही भूमिका घेतली पाहिजे. सिल्लोडचे आमदार कोणाचे आहेत? तुमच्याच पक्षाला समर्थन करणारे आहेत. आणि माझं मत असं आहे, नुसतं सिल्लोड शोधू नये, तर त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या गल्ल्यावस्त्या शोधाव्यात, बांगलादेशी त्यांना बाहेर काढावं. पण तुमचं सरकार असताना हे होतं कसं, हा एक प्रश्न आहे ना. याचा अर्थ सरकार सक्षमतेने काम करत नाही.
पण दादा, सैफ अली खानच्या याच्यामध्ये पोलीस अजूनही ठामपणे सांगतायत की चोरीसाठीचा चोर सुटला होता, पण करीना कपूरने स्पष्ट केलं की हा हल्ला चोरीसाठी नाही. पोलीस तर चोरीचा
वाटतं तपास चालू आहे. अजून काही काही गोष्टी याच्यातून समोर येतील, ज्या कानावर येतात त्या पूर्णपणे ऑफिशियली आल्याशिवाय बोलणं योग्य होणार
हल्लेखोर बांगलादेशीच आहे.
असं म्हणतात. पण आता बांगलादेशीचा आणि सैफ अली खानचा तसा काय संबंध आहे?
दादा, जेव्हा आपण महायुतीने जे जाहीरनाम्यामध्ये कृषी कर्ज माफीची घोषणा केली होती, आता तुम्ही विरोधी पक्ष नेता की आंदोलन वगैरे करण्याची शक्यता आहे?
करू ना थोडंसं, आता सरकारला वेळ देऊ ना. सरकार आल्यावर काय दुसऱ्याच दिवशी नाही काही मागण्या करता येत ना. सरकारची नियत तरी बघितली पाहिजे ना. सरकारची नियत द्यायचीच नाही असं म्हटले तर बघू, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या भूमिका घेऊन येणाऱ्या काळात निश्चित आम्ही आवाज उठवू, आंदोलनं सुद्धा करण्याची भूमिका घेऊ.
राउत साहब बोले कि पहले बांग्लादेश की शेख हसीना को भारत से बाहर निकालो, फिर बांग्लादेश.
<laughs> बराबर बोले ना. अभी बांग्लादेश की जो शेख हसीना थी उसको हमने यहाँ पे आश्रय दिया है और हम बांग्लादेशी को बाहर हकलने की बात करते हैं. ये सही बात कही ना राउत साहब ने.
एकनाथ शिंदेची जी परिस्थिती निर्माण झाली आहे, तर मोदी आणि अमित शहा हे सख्यांना सुद्धा सोडत नाही, हे उदाहरण इथं लागू होत आहे का? कारण हे संजय राऊत बोलले.
हे पहा, राजकारणात काही भावना नसतात, सख्खे नसतात, सावत्र नसतात, चुलत नसतात, मावस नसतात. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असतं. भारतीय जनता पार्टीचं मला असं वाटतं आता काम त्यांच्याशी संपलेलं आहे. त्यामुळे योग्य पद्धतीनं हळूहळू छोटं छोटं इंजेक्शन देऊन यांना सगळ्यांना ते आता व्यवस्थित बसवतील.
सरकारने हिंदी.